नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मेफेड्रॉन विक्री करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला वानवडी पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 1,36,000चे 6 ग्रॅम मेफेड्रॉन, दुचाकी, मोबाईल असा 2,76,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. रोहन अंगारके असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. वानवडी पोलिसांचे पथक लुल्लानगर भागात गस्त घालत होते. त्यावेळी अंगारके हा मेफेड्रॉनची विक्री करण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलीस अंमलदार दीपक क्षीरसागर, अभिजित चव्हाण यांना मिळाली. पोलिसांनी सापळा लावून त्याला पकडले. त्याच्याकडून मेफेड्रॉन, दुचाकी, मोबाईल असा माल जप्त करण्यात आला. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील, पोलीस निरीक्षक विजयकुमार डोके, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार दया शेगर, महेश गाडवे, अमोल पिलाने, अतुल गायकवाड, बालाजी वाघमारे, गोपाळ मदने, यतीन भोसले यांनी केले.